पार्सलची पण सोय आहे बरं का.
काय ठरवलेलं नाही, पण लवकरच आणू. हॉटेलचा व्यवसाय आपला एकदम सुंदर सुरू आहे.
थोडस असं चढ उतार होत असतो. चिकनच्या पण आपल्याला ऑर्डरी खूप असतात. नमस्कार सगळ्यांना. हो, ह्यात पण सुपर पार्सलची पण सोय आहे बरं का. ज्यांना कोणाला घरी नेऊन खायचं असेल पार्सल, तर आपण पार्सल पण देतो. पाठीमागं बाहेर पार्सलचे दोन, सकाळ सकाळ दोन गिराईक आहेत पार्सलचे. तर चला आता पार्सल भरूया, सगळ्यांची गडबड चालू आहे. हां, ह्यात बास झालं सूप थोडं थोडंच असं. हा थांब, मी भरते दे इकडं. ह्यात ते पळ्या नको घालू. लब्बर आहे का आता?
तुम्हीच म्हणलं चार आण.
आणलेल्या का?
लय बरं नका वाघमारे, थोडं कमी भरा.
हा.
हे जाऊ दे, चल हे.
ती ही कुठे गेलाय प्रशांत? ते ताटणी चल.
टाकलेत भाकरी.
भाकरी टाकल्यात, ही करतो.
घेऊन जा.
आहे का लबर आणि केक?
एक मिनिट.
हो हो, इथं पडली तो, ती आण बरं. पार्सल पॅक करायची गडबड चालली होय ऋतू. आधी <laughs> म्हणलं पटकेने हे करून द्यावं. आधी लबर घे ना मला तिथली एक. दोन आहेत, दोन पार्सल होते त्यांचे, म्हणजे वेगवेगळे आहेत. हो खाली, हां दे खाली एक आहे. तर म्हणलं आणि ही दोन्ही पण घेऊन जा आणि दे त्यांची. सगळी गडबड चालली. सकाळ सकाळ उशीर झालेला, गिरायक तर येऊन बसले. सूप राहिलं होतं करायचं, त्याच्यामुळं सगळा घोळ आहे. त्यांना सांग सगळं दिलंय म्हणाव, तरी त्यातच लावली सांग, स्पेशल दिली नाही. तर ताट लावू लागते सगळी व्यवस्थित. ती भांडी तिकडची तू धुयानी बा.
अजून एक भरा, अजून एक भरा.
हा, ती भरलेलं आहे की ताट.
अजून एक भरा की.
आणि एक भरू का? बर.
अजून एक भरा होती तर खाली.
होय, लगेच भरती. वाघमारे तुम्ही पीस लावा, मी भरती ताट ते.
अय, हे मटण लावा आता.
हा हा, मटण सगळंच लावायचंय.
वाघमारे काय उपासताय ती राव, झालंय तिथं तयार.
तिकडचे पण आणा पीस. हा राहिले, चला ही लावती फुलपात्री. हा अयो, लक्षातच नाही रात्री ह्यांना सांगायचं आणायला.
काय ठरवलं नाही.
अजून ते काय ठरवलेलं नाही, पण लवकरच आणू असं वाटतंय. व्यवस्थित लवकरच चालू होईल.
नक्कीच. मंडळी, आपण रवी शिंदे आणि Reshma Shinde यांच्याशी संवाद साधला. त्यांचं हॉटेल दाखवलं. हॉटेलमधल्या जे खवय्ये जेवण करण्यासाठी आले होते त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या. एकंदरीत प्रवास ऐकला तर इथंच मजेत आहे, आणि तितकाच खर्च आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
10 लाख
तीच राहते एकदा फोन.
वहिनी, काय सांगताल, कसं आता सुरू आहे हॉटेल वगैरे आणि कसा प्रतिसाद?
हॅलो. हॅलो.
हॉटेलचा व्यवसाय आपला एकदम सुंदर सुरू आहे.
हा माय.
थोडंसं असा चढ उतार होत असतो व्यवसाय म्हटल्यानंतर ना खूप काय काय बघावं लागतं, सोसावं लागतं.
हॅलो. हॅलो.
त्यातून पण वेळ म्हणजे हे करत करत सगळ्या ह्याच्यावरती मात करत करत आपल्याला पुढं जायचंय का हो?
हा, बोला. हो हो
ओके.
काय?
आपलं हॉटेल एकदम टॉपचं करायचं.
कसा अनुभव होता ज्यावेळेस हे गाणं एक तुम्ही बनवलं, मिलियन मध्ये व्ह्यूज गेल्यात ते गाणं मी पण आमच्या घरच्यांनी बघितले, मी पण बघितलं, एक जबरदस्त गाणं बनवलंय. कसा अनुभव होता त्यातलं लग्न बिग्न अगदी प्रेम बिम सगळं दाखवलं तुमचं शूटिंगच्या दरम्यानचा अनुभव.
मला शूटिंग जसं आम्ही गाण्याचं शूटिंग पण असं ठरवून काय केलेलं नव्हतं, जे जसं जमल.
हम्म. थोडं थोडं.
विषय काय व्हायचा, रिअलिटी ना जे घडलंय तेच बोलायचंय.
हम्म.
हा.
वन टेक मध्ये आमचं शूटिंग व्हायचं एकदाच.
हा.
तिथं नाही का ग, तवा असं झालं तर मग ती बोलायचंय मग ते
हा. ते फेब्रिकेशनचं ते लय भारी आहे, वेल्डिंग करताना ते असं हा.
हा, ते गाणे हा ते काढलं होतं.
हा.
आता ते सांगितलं म्हणजे मी तिकडे वेल्डिंग शिकायला गेलतो ना, मग तेव्हा तिकडे गेल्यावर मग ते विषय झालेला होता.
हा.
आता काय गावात मुलाखत घ्यायची म्हणून माहित नव्हतं, नाही तर थोडी प्रॅक्टिस केली होती बोलायची. असू द्या, जे काय आपण माझ्या मनात आलं ते मी बोलले. मला काय लय असं बाहेर ते ह्याच्यावरती बोलायला काय येत नाही, अजून कुठं गेलेलं नाही, मोबाईलवरती थोडं बोललेलं आहे. नीट आण, नीट आण बाळा,
कोण लावलंय?
ते लावलेलंच असतं. असू द्या, व्हिडिओ आपलं बघत राहत जा, आपलं जसं जमल तसं तुम्हाला आम्ही दाखवत जाईल, जसं येत आहे तसं, आहे का नाही हो? हा, काय सांगितलंय?
मी उद्याला कंपनीत येणार आणि कुठंच जाणार नाही.
मग काय घरी झोपणार आहे म्हणून सांगितलं होतं काय? मी सांगते, फोटो काढून पाठवते, तुम्ही झोपलेला तिथं आतमध्ये झोपा पांघरून घेऊन, आणि मग फोटो टाका त्यांना कंपनीतल्यांना. ती म्हणते खरंच की झोपल्या, त्यांना काय माहिती.
ए यार, व्हिडिओ बंद करा, डिलीट करा ती. नाही, डिलीट करा मग.
अहो त्यांनी चालूच केलं.
देवा शपथ, लय लोक बघते ती तुझा व्हिडिओ, रवीचा व्हिडिओ.
हा माझं पण ना.
साहेब लगेच म्हणतो, अरे हो, ह्यो म्हणला मी कामावर नाही येणार, हो ह्यो तो हॉटेलला या पोरांना म्हणतो. साहेब सुद्धा बघतो आमचा व्हिडिओ.
नाही, सगळ्या कंपनीतल्यांना त्यांना सगळ्यांना माहित झालंय ना.
अहो, लय माहिती, सगळ्याला माहिती.
हे आमच्या सोन्या भारत पोस्ट कंपनीत कामाला आहे ना, तिथं पण सगळ्यांना माहिती आहे, सगळी वागते ते. सोन्याला म्हणतात तुझा दाजीत का ती, ही तुझी खरंच बहीण आहे वय सखी.
हम्म. ते मग सोन्याला म्हणा दत्तनाला जाऊन इतरा बरं. <laughs> काय दत्तना.
तुम्ही कुठे? तुम्ही तिकडे खाली.
हा, मी भारत मी प्यायचो नाही, सोन्या इथं या.
सोन्या इथे प्याजोला त्या भारत पोस्टला. हा, आणि भाकरी थांबवायचं काम चालू आहे थोडंसं आता. होय, भाकरी का थांबवलं त्या?
हाय की कस्टमर चालू आहे की.
आहे का?
हा, करायचे थोडे थोडे, थोडंसं पीठ मग ज्वारीच्या नका करू पण बाजरीच्या टाका.
ज्वारीचं म्हणजे काय साधे केलं.
हा, कसं ज्वारीचं पीठ संध्याकाळी पण पुरवण आपलं थोडं थोडं. काल लय नाच झाले ज्वारीच्या भाकऱ्यावर. त्यांनी काय केलं,
काल कुठं दोनच राहिल्या होत्या आम्ही केलेल्या भाकरीतल्या.
त्यांनी रात्री केले ना जास्त.
मग तुम्ही बघायचं ना येऊन, त्यांना म्हणायचं ना चारच भाकरीचं पीठ,
मी थोडंसं कणिक मळा म्हणलं, त्यांनी काय केलं, ज्वारीचं पीठ लय मळून ठेवलं.
चारच भाकरीचं मळा म्हणायचं.
ज्वारी महाग आहे खूप.
म्हणूनच ध्यान द्यायचं आणि सांगायचं त्यांना.
इकडं चाललंय ताटही लावायची. काय केलं?
भांडे धुतले.
हा बया,
त्यांना लय काम आहे, भांडी घासली सगळी.
नाही ते काम करतं कुठं.
त्यांना काम जाऊ दे, बस थोडा वेळ आता खुर्ची असू दे, झालं असं तुझं काम, बस. टी शर्ट तर घातला बाबा, आणले आणले
कापड असेल का तिथं हात पुसायला?
तिथं आहे की. कस्टमर बाहेर जेवणाचे काम चालू आहेत. आता कसं ताट लावून ठेवणं पण कसं आल्या आल्या गरम गरम ताट लावल्यावर व्यवस्थित वाटतं. तर आपली थोडं सेटिंग लावून ठेवली ताट हातरून म्हणजे जमतं. आणि चालू आहेत गिरायक. कसं मंगळवार असल्यामुळं आज गिरायकाला काही कमी नाही, भरपूर गिरायक असतं. आता सध्या किती वाजल्यात असतील काय अंदाज नाही.
2-2.5 वाजले.
आ हा, 2:30 वाजले असतील त्या हिशोबाने.
2-2.5.
असू द्या. कांदा लिंबाचं ह्याचं चाललंय. जेवला का तू?
हा.
जेवला वाघमार? तुम्ही जेवलं का?
आम्ही घरनं जेवण आलो.
<laughs> वाघमारे आज घरनं जेवून आल्यात बाबा. आज लयच मोठं मन केलंय वाघमाऱ्यांनी <laughs> घरनं जेवून यायला. तुम्ही माणसानं रोज काम रोज काम, तुम्ही लय कमेंट करता मग अनेक, म्हणून म्हणलं आज अशाच गप्पा मारा तुमच्या बरोबर. रोज कामाचा व्हिडिओ नको दाखवायला. काय म्हणलं?
लय काम करते म्हणलं.
हा के नाही म्हणून सांगितले. आज मी तिथं उभं राहून बोलणार आहे, कामाचा व्हिडिओ नको टाकाय. म्हणतात हो तूच एकटी लय कामाची, काय बाकीची काम करीत नाहीत का?
वाघमारे म्हणतात मला व्हिडिओ घेत जाऊ नका.
हो ना. वाघमाऱ्यांना तर मग उलट दाखवा बरं. हा तो का झूम करून दाखवा वाघमारे. चिकन हे झालंय मस्तपैकी. आता चिकनची भाजी केली, आज उशीर झाला चिकनची भाजी करायला.
कोणी केली पण?
चिकनची भाजी नानांनीच केली आणि कोण करायचंय? हो का, छान अशी चिकनची भाजी झालेली. कारण का चिकनच्या पण आपल्याला ऑर्डरी खूप असतात.
तीन राईस.
आणि ह्याच्यात त्याचं आळणी सूप पण असतं. हो का, मस्त छान असं चिकन ह्याच्यात ठेवलेलं आहे. हा, आणि हे त्याचा मसाला फ्राय मारायला सगळं साईडला ठेवावं लागतं काढून. हा व्हिडिओ तुम्हाला संध्याकाळपर्यंत बघायचा आहे, 9 पर्यंत. थोडं थोडंसं वाय तुम्हाला असं कटकट दाखवल्यावर तुम्हाला भारी वाटतं बघायला. असू द्या. काय होतं इथं वारं लागतंय ना सगळीकडून.
पीस म्हणजे एक नंबर सिलेक्टिंग पीस म्हणायचे, मुसलमान म्हणायचे.
वाघमारे नमस्ते. वाघमाऱ्यांना उदबत्ती त्यांना वास लागतो उदबत्तीचा सारखा. म्हणून त्या रश्माताई नेमकं हिथं आणून लावत जा उदबत्ती. म्हणलं चालतंय बाया, चला तिकडे लावूया. आता आणि संध्याकाळची तयारी चालू झाली. इकडं ताटं भरायला चालू केलेत की मस्त छान छान भाकरीला परत आणि चालू करायला. आता हे कोथिंबीर रानातलीच आहे ना आमच्या? हो, रानातलीच आहे. आता उद्या लय आणती ताजी ताजी. आज सकाळी विसरून गेली, बापूंनी त्या दिवशी आणलेली फ्रीजला लावलेली तशीच होती. सकाळी उशीर पण झाला आणि त्याच्यामुळं विसरून गेलो राहून. पण उद्या आणू आता ताजी ताजी. संध्याकाळची वेळ झालेली बघा, दिवस मावळायला लागलाय आता पार. चला तर मग आता संध्याकाळची वेळ झालेली, तुम्ही तर बघितलं सगळं आपलं दिवाबत्ती हे झालेलं आहे. आणि आता कस्टमरचं टायमिंग झालेलं आहे यायचं. आता इथून पुढं खूप गडबड होते ना, ताटं हे लावायची किंवा सगळं बघायचं, भाकरी हे भाजू लागायच्या. बायका कधी येतात कधी येत नाहीत, अशा कमी जास्त होतात, त्याच्यामुळं सगळी कामं करावं लागतात. आणि हिला तर इथं काउंटरला बसावं लागतं, उठता येत नाही. भाऊजींचं पाठीमागं काम चालू असतं, त्यांना इकडे बघावं लागतं, कुणाचं फोटो व्हिडिओ सगळं विचारणं. हे आता सगळे आपल्यासाठी येतात म्हणल्यानंतर ना आपण पण थोडा टायमिंग दिलेला.
रील्स काढाय कोण काय काय उत्सुक असतात त्याच्यामुळं.
हां, मग टायमिंग द्यावा लागतो सगळ्यांनाच. तर आज आले होते इंटरव्ह्यू घ्यायला, चॅनलवालेच होते ते पण. म्हणजे मला काय माहीत नव्हतं ते याच्यात हे आपलं त्यांनी जे मला विचारलं त्या प्रश्नांची उत्तरं मला जशी जमतील तशी मी आपली दिली. आता कधी मी ह्याच्या आधी कधी ही मुलाखत कधी दिली नव्हती, दिली होती एकदा, पण असंच त्यांनी जे प्रश्न विचारले त्याचं उत्तरं देत गेले आपले. तर सकाळपासून जे जे माझं काय काय काम किंवा मी जी गप्पा गोष्टी असं खेळत मिळत वातावरणात जे काम चालू असतं ते तुम्हाला मी दाखवण्याचा एक प्रयत्न केला बाबा. तर तुम्हाला आवडलं तर एक लाईक करा, सबस्क्रायबर करून घ्या राहिले नाही बऱ्याच जणांनी सबस्क्राईब करायचं राहिले तर करा सबस्क्राईब, पण लाईक करा, काहीतरी छान अशी कमेंट टाका. आणि व्हिडिओ येईल, मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देते, व्हिडिओ येऊन जाईल
न्यूजचा व्हिडिओ तुम्हाला बघायचा असला तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंक देतात ते, त्यात जाऊन टच करा, तुम्हाला दिस.
हां हां. आणि हा व्हिडिओ मी इथं संपवते आता. शुभ संध्याकाळ सगळ्यांना, good night, bye.
Good night.